नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी कामशेत पोलीस स्टेशन हद्दीतून रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगी घरातून बेपत्ता झाल्याची तक्रार प्राप्त झाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलगी मुंबई येथील मदरसा येथे शिक्षण घेत होती व सध्या सुट्टी असल्याकारणाने ती कामशेत येथील आपल्या घरी आली होती. तिच्या आईच्या फिर्यादीवरून एका तरुणाने तिला फूस लावून पळवून नेल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. दाखल तक्रारीनुसार कामशेत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्ता शेडगे हे पथकासह मुलीचा शोध घेत आहेत. आठ दिवसांपूर्वी तक्रार दाखल झाल्यानंतर सर्व प्रकारे पोलिसांची शोध मोहीम सुरू आहे. मुलीच्या आईच्या सांगण्यावरून मुलीकडे मोबाईल फोन नाही व तिला एका मुलाने फूस लावली म्हणून ती घर सोडून निघून गेली आहे. त्यामुळे कामशेत पोलीस स्टेशन येथे अज्ञात इसमाविरोधात तक्रार दाखल करण्यात आली असून त्या अनुषंगाने पोलीस तपास सुरू आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.